डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे जिरला का कंड. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये दिनांक 5 जुलै 2023 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे जिरला का कंड. सत्तेचा घातकी खेळ बघून त्यांचा कट्टरपणा विरला असेल. सत्तेचा घातकी खेळ बघून त्यांचा कट्टरपणा विरला असेल. कट्टर कट्टर कार्यकर्त्यांचा चांगलाच कंड जिरला असेल. कट्टर कट्टर कार्यकर्त्यांचा चांगलाच कंड जिरला असेल. चांगलाच कंड जिरला असेल. ज्यांनी अनेक वर्षे एकमेकांचा विरोध केला असे पक्ष एकत्र आले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली आणि अशा वेळेस कार्यकर्त्यांचा कंड जिरला असेल असं कार्यकर्त्यांना विचारणारी ही वात्रटिका आणि तिचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. सत्तेचा घातकी खेळ बघून त्यांचा कट्टरपणा विरला असेल. मी अमक्या पक्षाचा कट्टर कार्यकर्ता आहे, मी तमक्याचा कट्टर कार्यकर्ता आहे, अशा वल्गना राजकीय कार्यकर्ते करतात. म्हणून सत्तेचा घातकी खेळ बघून त्यांचा कट्टरपणा विरला असेल. सत्तेचा घातकी खेळ बघून त्यांचा कट्टरपणा विरला असेल. कट्टर कट्टर कार्यकर्त्यांचा चांगलाच कंड जिरला असेल. कट्टर कट्टर कार्यकर्त्यांचा चांगलाच कंड जिरला असेल. चांगलाच कंड जिरला असेल. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कट्टर कार्यकर्त्यांच्या नेत्यांचे, कट्टर कार्यकर्त्यांच्या नेत्यांचे एकमेकांच्या गळ्यात गळे आहेत. कट्टर कार्यकर्त्यांच्या नेत्यांचे एकमेकांच्या गळ्यात गळे आहेत. जे कार्यकर्ते अजूनही कट्टर, जे कार्यकर्ते अजूनही कट्टर, ते जेवढे वेडे तेवढेच खुळे आहेत. ते जेवढे वेडे तेवढेच खुळे आहेत, तेवढेच खुळे आहेत. पुन्हा एकदा दुसरं कडवं. कट्टर कार्यकर्त्यांच्या नेत्यांचे एकमेकांच्या गळ्यात गळे आहेत.
कट्टर कार्यकर्त्यांच्या नेत्यांचे एकमेकांच्या गळ्यात गळे आहेत. जे कार्यकर्ते अजूनही कट्टर, जे कार्यकर्ते अजूनही कट्टर, ते जेवढे वेडे तेवढेच ते खुळे आहेत. ते जेवढे वेडे तेवढेच ते खुळे आहेत, तेवढेच ते खुळे आहेत. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. कार्यकर्त्यांनो उघडा डोळे बघा नीट, कार्यकर्त्यांसाठी. कार्यकर्त्यांनो उघडा डोळे बघा नीट, आता तरी तुम्हाला याचा वीट यावा. कार्यकर्त्यांनो उघडा डोळे बघा नीट, आता तरी तुम्हाला याचा वीट यावा. नेत्यांनी छू म्हटले की धावणारा, नेत्यांनी छू म्हटले की धावणारा गोंडेबाज कार्यकर्ता नीट व्हावा, गोंडेबाज कार्यकर्ता नीट व्हावा, गोंडेबाज कार्यकर्ता नीट व्हावा. प्रत्येक राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपले डोळे उघडावेत आणि मोठाले कान करून ऐकावे असं या सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. कार्यकर्त्यांनो उघडा डोळे बघा नीट, कार्यकर्त्यांनो उघडा डोळे बघा नीट, आता तरी तुम्हाला तुमचा वीट यावा. कार्यकर्त्यांनो उघडा डोळे बघा नीट, आता तरी तुम्हाला या सगळ्यांचा वीट यावा. नेत्यांनी छू म्हटलं की धावणारा गोंडेबाज कार्यकर्ता नीट व्हावा. नेत्यांनी छू म्हटले की धावणारा गोंडेबाज कार्यकर्ता नीट व्हावा, गोंडेबाज कार्यकर्ता नीट व्हावा. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं जिरला का कंड.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.